हरभरा मर रोग, हरभऱ्याला हा खूप मोठा उगवण होताना किंवा उगवण झाल्याच्या नंतर काही 20-25 दिवसापर्यंत होणारा रोग आहे. हरभरा असा पुराणे प्रकारे मरतो. हा मर रोग आहे. हा मर रोगाने हरभरा मरत आहे आणि हा उपडल्याच्या नंतर त्याच्यामुळे अशा कुजलेल्या पांढऱ्या शिपट होतात आणि ह्याला असं आपण हात लावल्याबरोबर आलमखी उपडून येतं आणि मुळी हे होतात. हा मर रोगाचा प्रकार आहे आणि हा बुरशीमुळे हा रोग होतो. इथं पहा हो का, हे सुद्धा दाट आहे हो का. आता काहीला बुडाकून मर लागते आणि काही वरून वाळायला चालू होतो. इथं सुद्धा काही दाट आहे हो का. आता बुरशीच्या प्रादुर्भावाने हो का पांढरी ही बुरशी दिसू लागली आहे ना हो का, अशा मुळ्यांना पांढरी, यामुळं हा हरभऱ्याला होणारा गंभीर आजार आहे आणि हा 25 ते 30 दिवसाचा हरभरा अशीपर्यंतच हा रोग होतो. हा पहा हरभऱ्या ते ठिकठिकाणी ठिकठिकाणी. आता हो का इथं पहा, आता हे वरून वाळ, काही जण खालून मुळी कोण होतो, काही जणांना वरून वाळायला चालू होतो. तर हे काही हात लावू देत नाही, आपोआप उपडून येत आहे. बघा हा मोर रोग आहे, हा घातक आहे. याला उपाय करणे, याला फवारणी करणे आणि लागवडी अगोदर काही बुरशीजनक प्रतिरोधक औषधे लावणे. हो का इथं पण काही म्हणजे असे तुरळीक तुरळीक हो का सहज उपडून येतो हे. हो का हे असं जागोजाग जागोजाग मेलेलं आहे. याला उपाय म्हणून अशी जी आपल्याला झाडांची संख्या दिसेल अशा झाडांना उपटून दूर फेकून देणे, म्हणजे तो संसर्गजन्य रोग आहे तो पसरू नये याची काळजी. हो का ह्या रोपटाला होत आहे, ह्या रोपटाला सुद्धा होत आहे. हो का सहज उपडून आलेला आहे. याचं वैशिष्ट्य हा गंभीर आजार असून शेतीस उत्पादनात नुकसान करतो शेतकऱ्यांसाठी. मी शेतकरी नागनाथ केंद्रे. आणि हरभऱ्याचा मररोगचं नियोजन करण्यासाठी त्यांना फवारणी तर करणे गरजेचं आहे, पण पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी देणे, पाणी स्प्रिंकलरने देणे, मोकाट पद्धतीने पाणी हरभऱ्याला देऊ नये. पाऊस आज मध्यरात्रीपासून म्हणजे 2 डिसेंबरपासून लातूर, धाराशिव आणि नांदेड जिल्ह्यात पडणार आहे. तरी हरभरा यांनी आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी काळजी, जर अगोदर पाणी दिलं असेल आणि आता हा पाऊस जर मोठा पडला तर हरभरा मरण्याची संख्या जास्त असते. हरभऱ्याची शेंडाखुंडी करणे, अशी शेंडाखुंडी केल्यामुळे हरभऱ्याला फुटवे जास्त येतात. जसे आता ही फांद्या फुटायला चालू होतात इथून आणि हरभऱ्याचं उत्पादन वाढतं. जेवढी फाटी फुटतील तेवढं उत्पन्न वाढतं आणि उत्पन्नामध्ये वाढ होते. हरभऱ्याची शेंडा खुडणी करणे हे असे अत्यंत गरजेचे आहे.
हरभरा उत्पादनासाठी हरभऱ्याला स्प्रिंकलरनीच पाणी द्यावे, मोकाट पद्धतीने पाणी देऊ नये. वातावरण ढगाळ आहे. वातावरण ढगाळ आणि पावसाचं प्रमाण जास्त झाल्यास हरभऱ्याचं नुकसान होतं. यासाठी वातावरणानुसार हरभऱ्याचे नियोजन आणि दक्षता घ्यावी. पाऊस पडण्याची खूप शक्यता आहे. फेंगल वादळामुळे पाऊस पडणार. धाराशिव, लातूर, नांदेड आज 2 डिसेंबरपासून 5-6 डिसेंबरपर्यंत पाऊस पडणार हे निश्चित झालेलं आहे. पावसाचा धोका होऊ शकतो. पाऊस शक्यतो पडेल असा अंदाज आहे, वर्तवलेला आहे आणि फेंगलचा परिणाम आहे.